ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष walsangkar यांच्या आत्महत्येच्या थरारक घटनेमुळे चार दिवसांपासून राज्यभर उलटसुलट चर्चा सुरू आहे. सोमवारी पोलीस कोठडीतील आरोपी मनीषा माने मुसळे तसेच डॉक्टरांचे चिरंजीव अश्विन व सुनेची फिर्यादीच्या आधारे चौकशी करण्यात आली. सखोल तपासानंतरच आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचू, असे पोलीस सूत्रांनी स्पष्ट केले. शवविच्छेदनाच्या वेळी डॉक्टरांच्या अंगावरील कपडे पोलिसांच्या ताब्यात दिले होते. त्या कपड्याची झडती घेतली असता मिळा मिळालेल्या चिठ्ठीमुळे सारी चक्रे वेगाने फिरली आणि हा गंभीर प्रकार हॉस्पिटलमधील प्रशासनाधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या मनीषा माने मुसळे यांच्यामुळे घडल्याचे समजताच डॉक्टरांचे पुत्र डॉक्टर अश्विन यांनी एकोणीस एप्रिल रोजी तक्रार नोंदविली आणि प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी मनीषाला त्याच रात्री अटक केली. न्यायालयातून पोलीस कोठडी मिळवल्यानंतर तपासाची दिशा बदलली. अटक केल्यानंतर मनीषा हिची विचारपूस करताना समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने अधिक तपासासाठी पोलीस कोठडीतील मनीषा हिची सोमवारी तपास अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली. या चौकशीत गुन्हा करण्यामागे हेतूबद्दलचा शोध घेतला जात असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणातील तथ्य शोधण्यासाठी अनेकांना बोलावून चौकशी करण्यात येऊ शकते. जोपर्यंत सखोल तपास होत नाही तोपर्यंत कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचणे घाईचे ठरेल, असे पोलिसांचे म्हणणे आहे. डॉक्टर पुत्र व सुनेलाही चौकशीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांनी दिलेली फिर्याद आणि चौकशीतील मुद्दे या संदर्भातील आम्ही छाननी करीत आहोत, असे तपास अधिकारी सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. रविवारी सकाळी साडेदहाच्या दरम्यान डॉक्टर शिरीष walsangkar यांच्या अस्थीचे टाकळी येथील भीमा नदीच्या पात्रात विधिपूर्वक विसर्जन करण्यात आले. यावेळी पुत्र डॉक्टर अश्विन, मुलगी नेहा, डॉक्टरांचे वर्गमित्र तुषार बापट तौकिरे यांच्यासह आप्तस्वकीय उपस्थित होते. walsangkar हॉस्पिटलच्या कारभारामध्ये व्यवहारामध्ये मनीषा माने मुसळे यांचे लक्ष होते. त्यातूनच त्यांना आर्थिक सुबत्ता आल्याची चर्चा होती. जुळे सोलापूरच्या बसवराज निलय नगरमध्ये स्वतःचा बंगला आहे. हे घर मनीषा दीपक मुसळे या नावाने महापालिकेत नोंद आहे.